मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत उबाठा अस्तित्व राखणार का? जे थंबनेल तोच प्रश्न आहे आणि तोच आपल्या व्हिडिओचा विषय आहे. म्हणजे मुंबईची सत्ता गेली पंचवीस वर्ष शिवसेनेच्या ताब्यात निर्विवादपणे होती. देशाच्या आर्थिक राजधानीच्या चाव्या आपल्या हातात राखल्यानं शिवसेना सर्वच पक्षांसाठी महत्त्वाची होती. आता मात्र पूर्वीसारखी परिस्थिती नाहीये. म्हणजे एखाद्या राजानं वर्षानुवर्ष राज्य करावं आणि झटक्यात त्याला खालचा केलं जावं अशी स्थिती आज उबाठा शिवसेनेसमोर आवासून उभी आहे. आज uddhav thackeray शिवसेना राखणार की मुंबई या विषयावरती सुद्धा आपण बोलणार आहोत. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. मुंबईत uddhav thackeray आपल्या पक्षाचं अस्तित्व राखणार का? म्हणजे इतकी वेळ उद्धव ठाकरेंवरती का आली याचं कारण वेगळ्यानं सांगायची गरज नाहीये, पण दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीतही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदारांनी साफ नाकारलं आणि आता उद्धव आपली सेना तरी राखणार का असा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आवासून उभा आहे. बरं, जे आमदार निवडून आले ते आमदार आणि उबाठाचे नेतेही आता मुंबई स्वबळावरती लढावी यासाठी आग्रही असल्याचं पाहायला मिळतंय. काल म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबरला उबाठाच्या नेत्यांनी ही इच्छा बोलून सुद्धा दाखवली. पदाधिकारी आहेत, त्यांची मागणी आहे असं सारवासारवीचं उत्तर त्यावरती मिळाल्यानं काँग्रेस आणि मोठ्या पवारांच्या राष्ट्रवादीच्या पोटात मात्र गोळा आलाय. पण जिथं स्वतःचा भरोसा नाही तिथं इतरांना उसनं अवसान आणून uddhav thackeray दिलासा कसा देणार हाही प्रश्न आहे. काहीही झालं तरी आम्ही मवियासोबतच राहणार असल्याचं संजय राऊत म्हणालेत. एक संजय तो होता ज्याला दिव्य दृष्टी होती आणि त्याने संपूर्ण महाभारत आणि कौरवांचा विनाश हताशपणे पाहिला होता. एक संजय हे आहेत जे रोज काहीतरी बोलतात आणि उद्धवाची सेना खड्ड्यात घालतात. साध्या भाषेत सांगायचं तर चहापेक्षा किटली गरम. असो, आता ही आकडेवारी पहा, ज्यानं Gheun Taak ही भूमिका का घेतंय ते तुमच्या लक्षात येईल. उबाठाचं पतन कसं झालं हे आपण पाहणार आहोत. दोन हजार चार साली एकत्र शिवसेना होती, त्यावेळेला बासष्ट जागा मिळालेल्या होत्या आणि वीस टक्के इतकी आकडेवारी मुंबईत शिवसेनेची होती. दोन हजार नऊ एकत्र शिवसेना लढली होती, त्यावेळेला चव्वेचाळीस जागा मिळालेल्या होत्या आणि सोळा पूर्णांक तीन टक्के इतकी टक्केवारी होती. दोन हजार चौदा साली सुद्धा शिवसेना एकत्र लढलेली होती, त्रेसष्ट जागा जिंकलेल्या होत्या, त्यावेळेला एकोणीस पूर्णांक तीन टक्के इतकी आकडेवारी शिवसेनेने आपल्याकडे राखलेली होती. दोन हजार एकोणीसला एकत्र शिवसेना लढली, छप्पन्न जागांवरती विजय झाली आणि सोळा पूर्णांक चार टक्के इतकी आकडेवारी त्यावेळेला शिवसेनेने राखली. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये uddhav thackeray सेना वीस जागांवरती दहा टक्के, दोन हजार चोवीस शिंदे सेना सत्तावन्न जागा बारा पूर्णांक तीन टक्के. आता ही आकडेवारी उबाठा सेनेच्या अस्तित्वावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. म्हणजे विधानसभेत उबाठाने दहा जागा जिंकल्या आणि शिंदेंना सहा हे सत्य आहे. मात्र या दहापैकी काही आमदार आपल्या बाजूने eknath shinde खेचण्याचा प्रयत्न करणार हे नक्की आहे. असं झाल्यास मग उद्धव ठाकरेंची गोची होणार आहे. साहजिकच कामं होत नसल्याने हे आमदार शिंदेंसोबत जाऊही शकतात.
दोन हजार सतरा साली एकत्रित सेनेचे एकंदरीत पंच्याऐंशी नगरसेवक होते आणि मनसेच्या सहा नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं एक्क्याण्णव जागांवरती सेना पोहोचली होती. त्यातले पस्तीस नगरसेवक सध्या शिंदेसोबत आहेत आणि काही जण त्यांच्या संपर्कात असल्याचीही सूत्रांची माहिती आहे. कालच्या एका व्हिडिओत आम्ही सांगितलं होतं की तीन महिन्यात मुंबई महापालिकेच्या निवडणुका लागू शकतात आणि उद्धव सेना आजही ई व्ही एम घोटाळ्याच्या काँग्रेसच्या आरोपातच व्यस्त आहे. मुंबई महापालिकेत दोनशे सत्तावीस नगरसेवक संख्या आहे, बहुमताचा आकडा एकशे चौदा इतका आहे. एकत्र शिवसेनेचे त्र्याण्णव नगरसेवक आहेत. मगाशी मी एक्क्याण्णव सांगितलं ते अशासाठी की अपक्षांचा आकडा त्यात आम्ही धरलेला नव्हता, त्यामुळे एकत्र शिवसेनेचे आणि मनसे आणि त्यानंतर अपक्ष असा आकडा मिळून तो त्र्याण्णव जातो. त्यात मनसेनं प्रवेश केलेले सहा नगरसेवक, तीन अपक्ष नगरसेवकांचा आहेत पाठिंबा आहे. भाजपचे पंच्याऐंशी नगरसेवक आहेत, काँग्रेसचे तीस, राष्ट्रवादी नऊ, सपा सहा, एम I am दोन आणि मनसेचा एक नगरसेवक आहे. आता यापैकी तीस नगरसेवक शिंदेकडे आहेत, म्हणजेच एकत्र सेनेच्या ज्या चौऱ्याऐंशी जागांवरती सेनेचे नगरसेवक विजयी झालेले होते त्यांच्यापैकी तीस नगरसेवक शिंदेकडे आहेत. उबाठाकडे चौ चोपन्न नगरसेवक आहेत. ही सगळी आकडेवारी सांगण्यामागे काय कारण आहे हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. आता ही आकडेवारी उद्धव गटाची चिंता वाढवणारी असणार आहे. भाजपनं काही महिन्यांपूर्वीच मुंबईचा महापौर भाजपचा असावा अशा आशयानं तयारीही सुरू केलेली आहे. त्याला आता शिंदेच्या शिवसेनेची साथ आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची सुद्धा. अशात उबाठा शिवसेना राखणार की मुंबई हा प्रश्न आहे, ज्याचं उत्तर फेब्रुवारी महिन्याच्या आसपास समजणार आहे. तुम्हाला काय वाटतं, uddhav thackeray शिवसेना राखणार की मुंबई? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.